मोठा शेवला, जबरदस्त एकदम,
एवढा मोठा आयच्या गावात.
तलवारीसारखा एवढा मोठा.
हा ना.
1 2 3 4
4, 5, 6,
5 6.
7, 8.
हो जबरदस्त, किती शेवले आहे तिथं?
8 शेवले आहेत, 8. आणि हे बघ अजून इथे 2 छोटे छोटे.
8 आणि अजून असतील पण. बघा किती शेवले भेटले एका ठिकाणी. या एरियामध्ये आपण एवढे शेवले जमा केले, सगळे टाकूया आपण मस्त. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो आज आपण आलो आहोत रानामध्ये आणि रानामध्ये मित्रांनो येऊन आपण शोधतोय शेवळे. पाऊस आहे ना मित्रांनो आता 2-3 वेळा पडलेला आहे आणि पाऊस जसा पडतो ना तसं लगेच आहे ना शेवळे यायला स्टार्ट होतात. तर आज आपण आलोय रानामध्ये शेवळे शोधायला आणि आपल्यासोबत बघा तिकडे आहे आपला मित्र अनिकेत सोबत आणि तिकडे बघा हर्षद आहे ना तो शेवळे शोधायला लागलेला आहे. अनिकेत काय बोलतो, शेवळे भेटतील का आपल्याला?
अरे भेटतील काय, भेटलेले आहेत. चल ये, तुला दाखवतो ये.
भेटले बोलतोय, कुठे आहेत?
हे बघ इथे.
ओ हो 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 हो, जबरदस्त. मित्रांनो आपण आहे ना रानामध्ये आलोय आत्ताच आणि बघा आपल्याला ना लगेचच शेवळ भेटलेला आहे.
हा, हे काठी तोडूया. हे बघ. एका जागेवर तीन आहेत.
3 आहेत.
हा हा बघ छोटावाला पण आहे.
हा रे, एका ठिकाणी आपल्याला ना 3-3 भेटलेले आहेत. तर आपली आल्या आल्यात लॉटरी लागले.
आता काय करूया, एक खोदूया थोडस
मस्त आहे बघा, इकडे एक आहे, इकडे दुसरा आहे, त्या साईडला तिसरा आहे.
आतमधून कापून.
आपल्याला आहे तो एवढा दिसत होता आणि मग आपण खोदून काढला ना त्याच्यामुळे आपल्याला एवढा मोठा भेटला. मस्तच, आपल्याला पहिलाच शेवळ भेटलेला आहे मित्रांनो. फटाफट लाईक करा.
अरे इथे तर काटे आहेत रे भेंडी मंदार.
काटे आहेत? हा रे, थांब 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 थांब. अनिकेतला बघा काट्याने आहे ना जकडलेला आहे. तो आहे ना तो जरा छोटा आहे ना,
हा त्याला नाही काढायचं, नाही काढायचं.
नको काढूया त्याला, तो मोठा होईल उद्या परवा.
हा म्हणजे त्यांची वाढ लगेच होते रे, लगेच होते.
हां एका दिवसात लगेच वाढत आहे.
बघ ना आता काय 2 दिवस झाले पाणी पडून, केवढा मोठा झाला बघ.
बरोबर, बरोबर. तर मित्रांनो आपल्याला एक शेवल आहे ना भेटलेला आहे आणि जस्ट आपण आता स्टार्ट केलेला आहे शेवळ शोधायला. तर आल्या आल्याच भेटला ना, जरा मजा आली, बरं वाटलं बघून.
आबा मंदार केवढा मोठा, <laughs> एवढा मोठा आयच्या गावात.
एवढा मोठा शेवला, जबरदस्त एकदम, तलवारीसारखा एवढा मोठा.
हा ना, मस्त आहे रे भेंडी.
हा एकच नंबर, एकच शेवळाची मस्त मोठी भाजी होईल.
एकाचीच भाजी होऊन जाणार. आपल्याकडे थैली सुद्धा आहे.
आपण पिशवी आणलेली आहे, या पिशवीमध्ये आपण ठेवतोय शेवळा.
हा
त्याला कापून ठेवला तर
आपण नाही चालेल ना, असं लोकांना दिसायला पाहिजे का आपण ते काय करायला आलो ते.
चालेल ना सर? बरोबर. तर मित्रांनो आपल्याला ना 2 शेवळा भेटलेले आहेत तिकडे आणि आता आपण जातोय शेवळा शोधायला.
तर आपण जातोय रानामध्ये आणखी जास्ती शेवले शोधायला.
बरोबर, भेटेल ना मजबूत आज आपल्याला.
अरे भेटतील ना.
तर चला मित्रांनो आता आहे ना आपला शेवळे शोधण्याचा कार्यक्रम आहे ना आता आपण सुरू करतोय आणि सुरू झालेलाच आहे, कारण आपल्याला 2 शेवळा भेटलेले आहेत. तुला पण भेटलाय?
इथे हर्षद बोलतोय त्याला छोटे छोटे शेवळे आहेत ना भेटलेले आहेत. कुठे आहेत? जबरदस्त एकदम आहेत
अरे बघ इथं पण आहे.
हे बघ इथे दोन आहेत, इथे एक आहे अजून पाठी एक आहे आणि तिथे पण एक आहे.
रे, इथे भरपूर आहेत. अरे बापरे, लॉटरीत लागले इथे तर. हां हां हां, हर्षदने बघा जागाच काय भारी शोधलेली आहे, सगळी शेवळेच शेवळे आहेत. हर्षद कसं वाटतं तुला शेवळे जमा करून?
अरे मजा आली. मला वाटलं भेटतीलच नाही, पण ते नजरेसमोर एक ग्रीन ग्रीन झालं ना सर्व, त्याच्यात दिसतच नाहीत. पण आता छोटे छोटे पण दिसत आहेत आता.
बरोबर. हां, ते शेवळे शोधण्यासाठी ना जरा नजर तेज लागते.
अरे नाही दिसत माहिती का, एकदम जवळ सुद्धा आलाय ना, नाही दिसत भेंडी.
हां, हे बघा इथे एक आहे आणि कुठे बोललास अजून?
बाकी तिकडे आहेत तीन.
इकडे आहे, इकडे दोन आहेत. हे बघा इथे एक आहे मस्त, हा इकडे एक आहे, हा अजून एक कुठे आहे मस्त. मित्रांनो, ही जी शेवळाची भाजी आहे ना ती खूपच कमी दिवस आपल्याला मिळते. जसा पाऊस पडतो ना तशी 2-4 दिवसच ती भेटते, त्याच्यानंतर आहे ना शेवळे लगेच गायबच होतात. तर मग
नाही 2-4 दिवस नाही रे, म्हणजे ॲटलिस्ट आता सांगायला जाशील ना तर पाऊस पडला ना तर म्हणजे भेटत
हां भेटत असतात पण मेंढी नंतर गायबच होतात.
असतात, पण म्हणजे कमीत कमीत प्रमाणे भेटत असतात.
हां,
म्हणजे आता स्टार्टिंगला खूप जास्त भेटणार आणि मग एकदम कमी भेटतील असं आहे.
जास्त भेटतील नंतर मग कमी होतात. बरोबर. तर बघूया आपल्याला आता किती भेटते. आपण आल्या आल्या सुरुवात झाली भेटायला आपल्याला. कुठे आहे? हा हा बघा कसा एकदम ह्याला बोलतात असली शेऊल. आता जास्त पाखरं वगैरे भरपूर आहेत. हे बघा मस्त आपल्याला शेऊल भेटला आहे, जबरदस्त.
तो बघ पुढे पण आहे,
एकदम बारीक काठी आहे असं वाटतं.
तो बघ ते, तो बघ 1 2 3 आहेत,
3 शेवळे अजून भेटलेत.
3 भेटले,
एक शोधायला आलो, हा एक भेटला आपल्याला आणि एक काढता काढता आपल्याला 3 दिसले.
3
जबरदस्त. असं पाहिजे म्हणजे आपण एक शोधायला आलो आणि 3-4 भेटले पाहिजेत, तर मग मजाच आहे.
4 भेटले.
म्हणजे
कुठे कुठे आहे बोललास? हां तो बघा तिथे एक आहे आणि तिथे एक आहे, तिथे एक आहे, अजून पण असतील मग.
आबा इथे, आबा इथं, आबा इथे, अजून असतील म्हणजे
2 भेटले.
दोन एक.
हे बघा अनिकेतने काढले हे 2 शेवले छोटे छोटे आणि अजून काढतोय. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे आहे ना पाळा पण आहे ना त्याच कलरचा आहे, त्याच्यामध्ये आहे ना शेवळ जरी असेल ना तरी पण तो गायब होतो लगेच, दिसत नाही पटकन. हा जरा मोठा आहे ना बऱ्यापैकी, मस्त आहे.
एका जागेवर बघ 4 भेटले,
एका जागेवर 4 भेटले.
मस्त.
त्यांना सर्वांना ना पिशवी टाकूया आपण आपल्या. एक गेला, दुसरा टाकूया, तिसरा टाकूया, चौथा टाकूया. हे बघा किती झाले बघा शेवले लगेच. इकडे आहे ना रस्ता आहे, त्याच्यामुळे गाड्यांचा आवाज येत असेल. आपण रस्त्याच्या बाजूलाच शोधतोय, तर मग तुम्ही पण विचार कराल या जंगलामध्ये गाड्यांचा आवाज कुठे येतोय. हां लाईनीत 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 पडले त्यांची, अशीच लाईनीत जाऊया शोधत शोधत.
तुला लाईन येत आहे <laughs> त्या वाटतं आपल्यासाठी ट्रॅप आहे हा.
हां तिथे एक आहे, इथे एक आहे, तो का तिकडे एक आहे.
<laughs> लाईनीतच टाकून कढीपत्त्याचं झाड भेटलंय मला.
कढीपत्ता कढीपत्ता या.
हा बघ, हा ये स्मेल घेऊन घे.
अरे आबा म्हणजे अजून इथं पण आहे बघ.
हा रे कडक कढीपत्ता कुठे आहे? हा रे पाण्यामध्ये लपलाय. मस्त.
थांबा इथे ठेवूया.
आपण आहे ना हे सर्व पहिले काढूया सर्व, मग तुम्हाला दाखवतो किती भेटले आपल्याला. टाकून द्या याच्यामध्ये. हा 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 मस्त.
मस्त मस्त आहेत असे कवले कवले असतात ना, त्यांची भाजीची चव असते ना मस्त.
हां मस्त लागतात. बरोबर. मित्रांनो ही shevla chi bhaji आहे ना, तुम्हाला माहिती आहे का? आणि तुमच्याकडे ह्या भाजीला काय बोलतात ना ते आम्हाला प्लीज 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 सांगा, कारण आहे ना आम्हाला पण माहिती असू द्या तुम्हाला ही भाजी माहिती आहे का आणि तुमच्याकडे कोणत्या नावाने ओळखली जाते. तर आमच्याकडे ना ही शेवळा बोलतात, शेवळ, शेवळा, शेवळी ना निकेत.
हा शेवला बोलतात त्याला.
तर तुम्ही पण सांगा फटाफट.
तुम्ही पण सांगा पटापट, कमेंट सेक्शनमध्ये जावा आणि बोला, भरून टाका भरून टाका.
हां भरून टाका पूर्ण कमेंट बॉक्स. <laughs> हां आपल्याला 5-10 मिनटात झाले आणि 5-10 मिनटात आपण भरपूर शेवळे जमा केले.
आपलं एवढंच चाललोय. आणि भेटले, हा भेटले, खूप भेटले.
बरोबर. इकडे बघा हा आहे ना सर्व फुलांचा कचरा आहे, पण हा फुलांचा कचरा आहे ना तो काय भारी वाटतोय बघा. सर्वकडेच आहे ना तर लालसर मस्त वातावरण झालं आहे. नाही ना मित्रांनो, आता लोकेशन चेंज केलेले आहे. आपण एका ठिकाणी फिरवतो ना तिथे आपल्याला थोडेफार भेटले शेवळे. आणि इकडे बघा आपल्याला काय दृश्य बघायला भेटतंय.
इथं वरतून एवढी गरमी वाढली आणि झाड पडला चुकून.
झाडाने जीव दिला असेल. <laughs>
बोलतो पाणीच नाही भेटतंय खूप दिवसापासून आज, आणि दुसऱ्या दिवशी लगेच पाणी पडलं.
मी जीव देतो. <laughs>
तर बोलतो माझा मरून काय फायदा नाही.
हा ना.
बरोबर. इथे लोकेशन बघा काय भारी आहे, झाडं बघा काय भारी आहेत, मस्त एकदम. आणि आपण आहे ना आता त्या साईडला जाणार आहोत शेवळे शोधायला. तिकडे ना मागच्या वर्षी आपल्याला ना खूप भेटलेले शेवळे. इकडे आलो आहे ना तर एक गोष्ट तर समजते की लोक ना येऊन गेलेली आहेत, आपल्या आधीच येऊन गेलेली आहेत. त्याच्यामुळे आपल्याला शेवळे आहेत ना ते मोजकेच भेटतात. ला तो पण मला पण दिसला.
हा बघ, अर्धे लोक ना कन्फ्यूज होतात माहिती काय. आता हा बघ, हा जो आहे ना, हा जो झाड काय,
बरोबर तसंच आहे.
हा पण सेम टू सेम ना ह्याच्यासारखाच असतो.
बरोबर. इकडे बघा इथे आपल्याला एक शेवळ दिसला आहे, म्हणजे नक्कीच आपल्याला इथे अजून शेवळं दिसतील भरपूर. हा बघ इथे एक भेटला, बोललो ना मोठा आहे. डोळा समोर आहे तरी लवकर दिसत नाही.
अरे भेंडी तेच, अरे ते काय खतरनाक असतात ते कॅमोफ्लाज.
काढला असं तिकडचा दे पिशवी.
हा काढला भेंडी.
कोणती तरी माणसं आली होती. हे बघ इथं गेलाय, हा बघ इथं, हे बघ हे बघ हे बघ केवढे
हा बरोबर, आपल्या आधी आहेत ना कोणतरी माणसं येऊन गेलेली आहेत, त्याने बघा खड्डे किती केलेले आहेत इथे.
एका ठिकाणी बघ, एका ठिकाणी बघ.
अनेक मला असं वाटतं मोठे मोठे भेटलेत.
हा हे बघ ना, एका ठिकाणी बघ ना. हा बघ त्यांचा कंद बघ, हा बघ,
हा बरोबर, हे बघा एका ठिकाणी इथे बघा किती आलेले, पण आपण त्यांचा लेट आलो त्याच्यामुळे आपल्याला भेटले असे.
हे बघ
आपण थोडा उशीर केला यायला, तर हे आपल्याच नावावरती लिहिलेले होते. इकडे बघा मित्रांनो, आपल्याला ना नागचाफ्याचा झाड दिसला आहे आणि बघू शकता मस्त उंच आहे आणि त्याची फुलं बघा. हा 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 भारीच एकदम, सुगंध पण मस्त येते.
आहेत वाटतं.
हा बघ इथे काय
हा
चांगला असेल तर मजा येईल. हा चांगला आहे रे हा.
चांगलं आहे ना
हे बघा मित्रांनो, आपल्याला ना मस्त आंबा भेटलेला आहे. काय कलर बघा, काय भारी आहे.
एकदम हो ना, थोडा प्रीमियम कलर वाटतो ना.
हा इथे ग्रीन, थोडा येल्लो, रेड, मस्तच कलरवाला आंबा आहे. ह्याला खाऊन बघितली पाहिजे मस्त.
हा रस पाडायचा थोडा.
अनिकेत बघा आंबा खातोय.
एकदम मस्त, एकदम खूप गोड आहे.
<laughs>
जसा दिसतोय तसा आहे.
जबर तसा आहे. आपण पण खाऊन बघूया मँगो. हा रे खरंच गोड आहे, मजा आ गया. हर्षद नाही बघा इकडे शेवळं शोधलेली आहेत. किती शेवळे आहेत बापरे, 1 2 3 4
3 4 5 6
5 6.
7 8
हो जबरदस्त, किती शेवळे आहेत तिथं?
8 शेवले आहेत, 8. आणि हे बघ अजून इथे 2 छोटे छोटे
8 आणि अजून असतील पण. इकडे 2, इथे हा एक 3, हा एक छोटा आहे आणि ते अजून एक छोटा आहे, 2 छोटे आहेत. इथे बघा इथे एक आहे, परत अजून तिकडे बघा समोर हा एक छोटा आहे, हा एक मोठा आहे आणि
इथे बघा 2 समोर झाडाच्या पाठीमागे बघ, या झाडाच्या पाठीमागे.
कोणत्या, अरे बापरे हे बघ इथे एक आहे, इथे एक आहे, हा एक आहे, तो बघा तिकडे आतमध्ये एक आहे, तिथे त्या साईडला पण एक आहे.
हा मग 10 12 एकाच जागेवर आहे.
<laughs> अरे बरोबर आहेत.
भरपूर भेटलेत आपल्याला. आणि
हा हर्षद एकाला पण ठेवायचे नाही ते.
एकाला पण नाही ठेवत बघ तर तू.
<laughs> एक काढलाय मस्त, 2 काढलेले आहेत, 2, हा तिसरा मस्त.
2
आणि काय तिथे शेवळे बघ किती आहे, जबरदस्त. हे 3 झाले. ही लॉटरी आपल्या हाती लागलेली आहे, मस्त एकदम. इकडे राहिले आता
चलो
टाक. हे बघा,
पहिला आपण आता हे थैलीमध्ये ठेवूया.
हा हे ठेवून देऊया आपण आणि अजून शोधूया. इकडे भरपूर भेटतील आपल्याला.
हा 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 एकाच ठिकाणी आपलं काम आहे ना भारी झालं आहे. बघा किती शेवले भेटले एका ठिकाणी. या एरियामध्ये आपण एवढे शेवळे जमा केले, सगळे टाकूया आपण. मस्त. इथेच पिशवी भरली.
ना.
2 2 4 मध्ये 1 5.
आणि हा पाय बघ ना बरोबर.
ते बरोबर नाही निघाले बघा. इकडे 2 मध्ये 1 आहेत, तिकडे 2 आहेत.
एक आणि दोन.
मला असं वाटतं ते काहीतरी खेळतात ते लोक.
हे काहीतरी गडबड आहे अंदर.
<laughs> बरोबर, खतरनाक एकदम. हे बघा भारीच. तर चला मित्रांनो, आता आहे ना आपण फटाफट आहे ना शेवळे आहेत ना शोधून घेऊया. फटाफट जेवढे भेटतील ना तेवढे शोधूया आणि मग दाखवतो तुम्हाला किती आपल्याला शेवळे भेटले ते. अजून भेटले? हे बघा 4 भेटले अजून. एका ठिकाणी 4 4 5 5 भेटते
हे बघ भेंडी.
बघा. मोठे मोठे आहेत हे,
हा अजून बघ ना.
आलेत ना एकदम 4 5 बघा एकदम सोबतच आहेत. फक्त एक शोधायचा, 4 5 त्या साईडला असतील.
सांगितलं.
काढ हे पण फटाफट. हे बघ किती भेटले,
मला तिकडे 3 भेटले.
मस्त.
बस.
बस झालंय भेंडी, खूप झालंय.
तर चला मित्रांनो, आपला आहे ना शेवळे शोधण्याचा कार्यक्रम आहे ना आपला इथेच आपण आता संपवतोय. तुम्हाला दाखवतो मी आपल्याला किती शेवळे भेटले. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, खूप सारे शेवळे आहेत ना आपल्याला भेटलेले आहेत. बघू शकता किती शेवळे आपण जमा केलेत. हे सगळे आहेत ना ते मीडियम साईज आहे. आणि हा बघा एक केवढा मोठा शेवळा, मॉन्स्टर.
मॉन्स्टर शेवला आहे, मॉन्स्टरचा शेवला.
बरोबर.
<laughs> हा, हे मला तर असं वाटतंय 50च्या वरती असेल, 1-2 तरी वरती असेल.
हे किती असेल हर्षद वरती? बरोबर. बघा खूप सारे आपण शेवळे जमा केलेले आहेत. अनिकेत मजा आली?
मजा आली, घाम पूर्ण निघून गेला घोसता घोसता.
<laughs> बरोबर.
पाऊस पण नाही पडत आहे एकतर, एवढी गरमी आहे का त्याच्यात शोधावं लागतं आणि काट्याकुट्यात शोधावं लागतंय, वाकून
बरोबर.
हा ना, वरतून पण गरमी होते आणि
बिकून जायला लागतंय.
आणि खालून पण गरमी आहे.
खालतून पण गरमी होते.
बघा मित्रांनो, खूपच सारे आपण शेवळे आहेत ना जमा केलेले आहेत. तर तुम्हाला आता एकच काम करायचं आहे मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. हा एक शेवळा आपण गिफ्ट देऊया कोणाला तरी मित्रांनो. एक छान कमेंट करा, जो चांगली कमेंट करेल ना त्याला आपण हा शेवळा आहे ना त्यांच्या डायरेक्ट घरी पाठवू.
त्याची भाजी. ओके.
बरोबर. तर चला मित्रांनो, आजच्या ह्या ब्लॉगला आपण आता इथेच एंड करतो मित्रांनो. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.